नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण मुख्य न्याय दंडाधिकारी यांचे न्यायालय मुंबई या ठिकाणी सफाईगार किंवा मेहतर या पदाची भरती निघालेली आहे आणि जी एकूण जागा आहे सात, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तसेच हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि अर्ज कशा प्रकारे भरायचा, डॉक्युमेंट कोणकोणते लावायचे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव जे आहे ते सफाईगार, एकूण सात जागा आहे. ठीक आहे, त्या प्रकारचा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज कशा प्रकारे भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लावायचे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी सुरू झालेली आहे. एकूण सात जागा राहणार आहे. पाच जणांची नियुक्ती केल्या जाईल आणि दोन जणांची वेटिंग लिस्टमध्ये नावं येणार आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, या नमुन्यातच अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे आणि कागदपत्राच्या प्रती नोटरीमार्फत प्रमाणपत्रित करून अर्जासोबत जोडाव्यात. नोटरीमार्फत तुम्हाला हे प्रमाणपत्रित करायचे आहे. जे काही तुम्ही डॉक्युमेंट जोडाल संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे नोटरीमार्फत प्रमाणित करून अर्जासोबत जोडायचे आहे. ठीक आहे, आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदासाठी अर्ज. लक्षात ठेवायचं, सफाईगार या पदासाठी अर्ज असं तुम्हाला लिहिणे गरजेचं राहणार. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं. तर या ठिकाणी बघा, सदृढ शरीरयष्टी आणि पदाचे कामाचे स्वरूप विचारात घेऊन सर्वार्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. ठीक आहे, सदृढ शरीरयष्टी आवश्यक आहे. आणि जी पात्रता मागितली ते चौथी पास, कमीत कमी चौथी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला मातृभाषा लिहिता वाचता येणे गरजेचं आहे. चौथी पास असाल तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. कमीत कमी चौथी पास मागितलेला आहे, याच्यावर तुम्ही काही पण चालेल. सहा नंबर बघा, उमेदवाराने अलीकडच्या पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र फोटो अर्ज चिटकावायचा आणि स्वतःची स्वाक्षरी करायची. फोटोवर तुम्हाला स्वाक्षरी करणे गरजेचं आहे. अर्जासोबत तुम्हाला दोन सन्मान्य व्यक्तींनी दिलेले दाखले पण जोडायचे आहे. ठीक आहे, दोन सन्मान्य व्यक्तींनी दिलेले दाखले जोडायचे आहे. हे तुम्ही तुमच्या ओळखीचे को शेजारचे डॉक्टर, प्राध्यापक, तलाठी, नगरसेवक, पोलीस पाटील, वकील कोणापासून हे घेऊ शकता. अर्जासोबत प्रपत्र अ, घोषणापत्र आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी चारित्र्याचे वर्तणूक प्रमाणपत्र जोडावे. तसेच एक अतिरिक्त लिफाफा दहा रुपयाच्या पोस्टात तिकीट चिटकून अर्जासोबत जोडावा. तर तुम्हाला एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा आहे, तर दहा रुपये तिकीट लावायचे आहे. ठीक आहे, एक जास्तीचा लिफाफा जोडायचा, त्याला दहा रुपये तिकीट लावायची ठेवायचं. या ठिकाणी तुमची अल्पसूची पण लावल्या जाणार आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, सफाईगार भरतीच्या वेळी जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास निवड समिती योग्य ते निकष लावून योग्यतेच्या आधारे सफाईगार पदासाठी अल्पसूची तयार करेल. अशी तयार केलेली अल्पसूची मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालय मुंबई येथील सूचना ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर उपलब्ध करेल. ठीक आहे, तुमची या ठिकाणी अल्पसूची लावल्या जाणार आहे.
तर तुमची नियुक्ती बघा या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल. तर तर अल्पसूची जाहीर केल्यानंतर तुमची वीस गुणाची चापल्य व साफसफाईची परीक्षा घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, वीस गुणाची चापल्य व साफसफाईची चाचणी घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी पात्र होईल त्यापैकी एका जागेसाठी तीन विद्यार्थी असे गुणोत्तर धरून मुलाखतीसाठी बोलावल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही मुलाखत घेतल्या जाणार आहे आणि एका जागेसाठी तीन विद्यार्थी या ठिकाणी बोलावल्या जाणार आहे. उमेदवाराची वीस गुणाची तोंडी मुलाखत घेण्यात येईल. लक्षात ठेवा, वीस गुणाची तुमची तोंडी मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. तर उमेदवाराची निवड ही सफाईगार पदाच्या चापल्य व साफसफाई परीक्षा आणि तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणाच्या आधारावर केल्या जाईल. ठीक आहे, चाचणी आणि मुलाखत या दोन्हीच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. मुलाखतीच्या वेळी कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे हे संपूर्ण माहिती मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेली आहे. पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यावं लागेल. संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल किंवा ही जी वेबसाईट आहे या साईटवर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. आणि पगार जो असणार आहे तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. परमनंट जॉब आहे, परमनंट नोकरी आहे. या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप पण दिलेलं आहे. वीस गुणाची चाचणी होणार आहे, नंतर वीस गुणाची तुमची तोंडी मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघून घ्या, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला म्हणजे मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक, ओपन कॅटेगरीला अडतीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. नंबर तीन बघा, उमेदवाराने आपल्या अर्जासोबत स्वतःचा नावाचा संपूर्ण पत्ता असलेला लिफाफा दहा रुपये डाक तिकीट लावून तसेच दोन नुकतेच काढलेले पासपोर्ट आकार छायाचित्र पाठवावे. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा आहे, त्याच्यावर तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा आणि त्यासोबत आणखी दोन जास्तीचे फोटो पण पाठवायचे आहे. ठीक आहे, जास्ती दोन फोटो पाठवायचे आणि एक दहा रुपयाचा तिकीट लावलेला पोस्टाचा लिफाफा पण पाठवायचा. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला ऑफलाईन पाठवायचा आहे, म्हणजे पोस्टाने पाठवायचा आहे. तुम्ही एक तर नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर पोस्टाने पाठवू शकता किंवा स्पीड पोस्टने पाठवू शकता. पोस्ट पावतीसह लक्षात ठेवायचं, पोस्ट पावती तुम्हाला लावणे गरजेचं आहे. त्याची अंतिम तारीख आहे ते एक एप्रिल. एक एप्रिलपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. एक एप्रिल याची अंतिम तारीख आहे. सतरा मार्च ते एक एप्रिल दरम्यान तुम्ही आपला जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पाठवू शकता. एक एप्रिल याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज तुम्हाला हा मुंबईच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज सादर करण्यासाठीचा पत्ता पूर्ण पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. मुंबईच्या पत्त्यावर तुम्हाला आपला अर्ज पाठवायचा आहे. एक एप्रिल याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल संपूर्ण पी डी एफ दिलेली आहे, ही व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर सहज आपला अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ जी आहे हे तुम्ही साईट जी दिलेली आहे या साईटवर तुम्ही डाउनलोड करू शकता. सोळा मार्चपासून किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.